नमस्कार मित्रांनो, थोड्याच वेळात महाराष्ट्राच्या दुसऱ्या उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्राताई पवार शपथ घेणार आहेत. आज संध्याकाळी 5 वाजता लोकभवन येथे हा शपथविधी कार्यक्रम पार पडणार आहे. त्याच्यापूर्वी आत्ताच, म्हणजे कदाचित आपण बघाल तेव्हा हे होऊन झालेलं, हे घडून गेलेलं असेल, पण राष्ट्रवादी काँग्रेसच्या विधिमंडळ गटाची बैठक आहे आणि त्याच्यामध्ये सुनेत्राताईंना नेता म्हणून निवडलं जाईल आणि विधिमंडळ गटाचा नेता म्हणून त्या उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील. हे घडत असताना पडद्यामागच्या ज्या घडामोडी आहेत त्या बघून खरोखर डोकं सुन्न होतं. अजितदादांच्या निधनाची जेव्हा बातमी आली आणि त्यानंतर ममता बॅनर्जी आणि इतर नेत्यांनी जेव्हा त्यांच्या मृत्यूबद्दल शंका उपस्थित केल्या, यामध्ये काही घातपात आहे का वगैरे अशी शंका त्यांनी जेव्हा व्यक्त केली, तेव्हा ज्या प्रकारे शरद पवारांनी प्रतिक्रिया दिली आणि शरद पवारांचा भावनाविवश झालेला चेहरा बघून आयुष्यभर ज्यांनी शरद पवारांना, त्यांच्या राजकारणाला, त्यांच्या विचारधारेला विरोध केला त्यांना देखील त्यांची दया आली. आणि म्हणजे असं म्हणतात ना, मरणानंतर वैर संपतं, तसंच माणसाला पश्चाताप झाला की मनातल्या ज्या कटू भावना असतात, जो विरोध असतो तो देखील गळून पडतो, असं म्हणून लोकांनी शरद पवारांबद्दलही सहानुभूती व्यक्त केली. जे त्यांचे आयुष्यभर टीकाकार राहिलेले आहेत, विरोधक राहिलेले आहेत, त्यांनी देखील शरद पवारांबद्दल सहानुभूती व्यक्त केली की किमान शरद पवारांवर विश्वास ठेवा, मोदींवर ठेवू नका, फडणवीसांवर ठेवू नका, अमित शहांवर ठेवू नका, किमान शरद पवारांवर विश्वास ठेवा. त्याच्यानंतरच्या मात्र ज्या काही घडामोडी घडत आहेत ते बघता असं दिसतंय की शरद पवारांना दुःख जरी भरपूर झालं असलं तरी या घटनांच्या समांतर अशाही गोष्टी चालू होत्या की अजितदादांच्या दुर्दैवी निधनाचं, मृत्यूचं निमित्त करून राष्ट्रवादी काँग्रेसवर स्वतःच्या ताब्यात घ्यावा. अर्थात तो त्यांचाच, मुळात त्यांचाच पक्ष होता, त्यामुळे शरद पवारांनी जशा अनेक इतरांनी निर्माण केलेल्या संस्था ताब्यात घेतल्या, स्वतःचं त्याच्यामध्ये काडीमात्र योगदान नसतानाही ताब्यात घेतल्या, तसं राष्ट्रवादी काँग्रेस जर त्यांनी ताब्यात घेतला असता तर असं म्हणता आलं नसतं. पण माध्यमातनं बातम्या सोडण्यात आल्या की अजितदादा आणि शरद पवार यांच्या बैठकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाची चर्चा झाली होती. कोणी म्हणतं 8 तारखेला हे विलिनीकरण होणार होतं, कोणी म्हणतं 12 तारखेला हे विलिनीकरण होणार होतं आणि त्यामुळे अजितदादांना श्रद्धांजली वाहण्यासाठी अजितदादांना श्रद्धांजली वाहण्यासाठी हे विलिनीकरण करावं. आणि विलिनीकरण करावं म्हणजे काय, तर शरद पवारांच्या नेतृत्वाखाली सगळ्या राष्ट्रवादीच्या लोकांनी एकत्र यावं. जिथे शरद पवारांच्या नेतृत्वाखाली हे वाक्य आलं तिथेच ते विलिनीकरण फसवं आहे याची जाणीव लोकांना व्हायला सुरुवात झाली. अजितदादांच्या मृत्यूनंतर शरद पवारांच्या नेतृत्वाखाली कुटुंबातल्या सदस्यांची बैठक ठेवण्यात आली. आता हे कुटुंबाचे सदस्य म्हणजे जवळपास सगळेजण जे अजित पवारांच्या विरोधात होते, याच्यामध्ये रोहित पवार असतील, युगेंद्र पवार असतील, सुप्रियाताई सुळे असतील, म्हणजे जे सगळे शरद पवारांच्या बरोबर होती त्या सदस्यांची बैठक काय ठरवण्याला, तर भविष्यात काय करायचं, कोणाचं करायचं, तर अजितदादांच्या पक्षाचा, ज्याचा शरद पवारांशी काडीचाही संबंध नव्हता. ज्या दिवशी दोन राष्ट्रवादी वेगळ्या झाल्या, दोघांनी वेगळ्या निवडणुका लढल्या, दोघांना संमिश्र यश मिळालं, लोकसभेत पवारांच्या पक्षाला यश मिळालं, विधानसभेत अजितदादांच्या पक्षाला यश मिळालं, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत दोन्ही पक्ष अपयशी झाले, त्यातल्या त्यात थोडंसं यश अजितदादांच्या पक्षाला मिळालं, पण शरद पवारांचा पक्ष जर सपशेल अपयशी ठरला. आणि त्यामुळे जर विलिनीकरणाची कुठली चर्चा असेल तर ती शरद पवारांच्या तुतारीवाल्या पक्षांनी अजितदादांच्या घड्याळवाल्या पक्षामध्ये विलीन व्हायचं ही चर्चा आहे ती. अजितदादांच्या नेतृत्वाखाली शरद पवारांचा पक्ष अजितदादांच्या पक्षामध्ये विलीन होणार ही चर्चा जर विलिनीकरणाची चर्चा असेल तर ती व्हायला हवी होती. पण असं चित्र निर्माण करण्यात आलं की 1 + 1 मिळून 11 होणार आहेत. हे 11 कधीही होणार नव्हते. याचं कारण शरद पवारांच्या पक्षातलेही खासदार आणि जे काही मोजके आमदार आहेत ते सगळेजण सत्तेमध्ये सहभागी व्हायला गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले आहेत आणि त्याच्यासाठी हे सगळं विलिनीकरण, एकत्र यायचं वगैरे हे सगळं सुरू होतं. पण ते एकत्र येतानाही नेतृत्व, पक्षाचं नेतृत्व, बाकी सुनेत्राताईंकडे उपमुख्यमंत्रीपद राहिलं नाही राहिलं त्यांनी त्याला फरक पडत नाही, पण पक्षाचं नेतृत्व हे शरद पवारांकडे राहायला पाहिजे किंवा सुप्रियाताईंकडे राहायला पाहिजे, यासाठी सगळी मांडणी करण्यात आली. त्याच्यासाठी सहानुभूतीचा पूर आणण्यात आला. याची चाहूल लागतात आणि याची चाहूल दुर्दैवाने बऱ्याच जणांना अजितदादांच्या अंत्यविधीच्या कार्यक्रमातच लागली होती. ज्या प्रकारे तिथे सुप्रिया सुळे वावरत होत्या ते बघूनच अनेकांना शंका यायला लागली होती की ह्याच्यात काहीतरी राजकारण नक्की आहे. आणि त्यामुळे या कुटुंबाच्या बैठकीची वगैरे वाट न पाहता सुनेत्राताई तडक मुंबईला आल्या. त्याच्या आधी प्रफुल्ल पटेल असतील, सुनील तटकरे असतील, धनंजय मुंडे असतील, हे सगळ्यांनी सुनेत्राताईंची भेट घेतली. त्याच्यानंतर त्यांनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. आणि का घेऊ नये, ते त्या पक्षाचे मोठे नेते आहेत. आज राष्ट्रवादी काँग्रेसशी सुप्रिया सुळेंचा काडीचाही संबंध नाहीये. अजितदादांची चुलत बहीण म्हणून काय जे काही नातं असेल ते, किंवा एकेकाळी शरद पवारांनी स्थापन केलेल्या पक्षाच्या त्या खासदार आहेत, मोठ्या नेत्या होत्या, तो संबंध आहे. पण आता त्यांचा संबंध तुतारीवाल्या राष्ट्रवादी काँग्रेसशी, सुनेत्राताईंचा संबंध घड्याळवाल्या राष्ट्रवादी काँग्रेसशी.
धनंजय मुंडेंचा संबंध घड्याळवाल्या राष्ट्रवादी काँग्रेसशी जास्त आहे. रोहित पवारांचा घड्याळवाल्या राष्ट्रवादी काँग्रेसशी काहीही संबंध नाहीये. ज्यांना कायद्याची भाषा कळते, ज्यांना संविधान कायमसारखं संविधान पुरोगामी वगैरे असे शब्द वापरणाऱ्या लोकांना कायदेशीर फरक हा कळला पाहिजे. मग माध्यमातनं चर्चा, राजदीप सरदेसाई चर्चा करतात की तुम्हाला पवार सोडून बाकी कोणी मिळालं नाही का? राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बाकी कोणी नाहीये का? छगन भुजबळ उपमुख्यमंत्री होऊ शकले. हे राजदीप सरदेसाई स्वतःच्या बायकोला विचारू शकत नाही. त्याची बायको अशाच पक्षामध्ये खासदार आहे जिथे तो सगळा पक्ष ममता बॅनर्जी आणि त्यांच्या कुटुंबाच्या अवतीभोवती फिरतो. उत्तराधिकारी म्हणून ममता बॅनर्जींनी राजदीपच्या बायकोला आणलं नाही तिथे पुढे, स्वतःच्या भाच्याला त्या पुढे करत होत्या, करत आहेत. राजदीप सरदेसाईची बायको पत्रकार होती, आहे, आणि त्यामुळे कदाचित ती जास्त चांगल्या प्रकारे तृणमूल काँग्रेसचं नेतृत्व करू शकली असती. पण हे विचारायची राजदीप सरदेसाईची स्वतःच्या बायकोला विचारायची हिंमत नाही, ममता बॅनर्जींना विचारायची हिंमत नाही, सोनिया गांधींना विचारायची हिंमत नाही, राष्ट्रवादी काँग्रेस तुतारी गटात शरद पवारांनंतर सुप्रिया सुळे कशा हे विचारायची हिंमत नाही. विचारणार कोणाला? सुनेत्राताईंना. आणि हे राजदीप सरदेसाई करत होता, त्याची हलकी स्वस्तातली झेरॉक्स कॉपी इकडे मराठीत ती चर्चा घडवत होती. जसं काय यांनाच राष्ट्रवादी काँग्रेसची पडलेली आहे किंवा भवितव्यची यांनाच चिंता आहे. लक्षात घ्या मित्रांनो, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, धनंजय मुंडे, छगन भुजबळ हे सगळे शरद पवारांचे खंदे सहकारी आहेत, होते, आहेत आणि राहिलेही असते. जेव्हा शरद पवार भाजपाला डोळा मारत होते, जेव्हा ते देवेंद्र फडणवीसांच्या सरकारला टिकण्यासाठी मदत करत होते, तेव्हा अंडरस्टँडिंग हेच होतं की राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन भाजपासोबत येऊन नांदणार आहे. कारण या सगळ्यांचा करेक्ट कार्यक्रम काँग्रेसच्या सरकारच्या काळात झालेला होता. आणि ही सगळी चर्चा होते आणि तरी देखील शरद पवार सत्तेपासून दूर राहतात. पुन्हा 19 साली तीच चर्चा होते, सोबत यायचं ठरतं आणि मग अचानक शरद पवार वेगळी भूमिका घेतात. ते का वेगळी भूमिका घेतात कोणाला पत्ता नाही. पण त्यावेळेला ज्या लोकांनी शरद पवारांसोबत राहण्यासाठी काँग्रेस विरुद्ध बंड केलं, शरद पवारांसोबत राहण्यासाठी 5 वर्ष सत्तेपासून दूर राहिले, म्हणजे 14 साली राष्ट्रवादी काँग्रेसमुळे भाजपाचं सरकार बसणं शक्य झालं नाही, तर उद्धव ठाकरेंनी तेव्हा पण आडकाठीचं धोरण राबवलं होतं आणि तरी देखील तेव्हा त्यांनी सत्तेपेक्षा दूर राहणं पसंत केलं शरद पवारांसाठी. ते किती वेळ त्याग करणार? शेवटी तेही माणसंच आहेत, त्यांनाही स्वतःचं राजकीय करिअर आहे, त्यांना देखील सत्तेत जायचं आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष सत्तेत राहण्यासाठी निर्माण झालेला आहे, तो विरोधात राहूच शकत नाही. एकतर थेट सत्तेत राहतो, नाही तर सत्ताधाऱ्यांची अंडरस्टँडिंग करून राष्ट्रवादी काँग्रेस तगून राहतो.
आणि त्यामुळे हे जे सगळं आत्ता वादळ निर्माण करण्याचा प्रयत्न आहे की 12 तारखेला विलिनीकरण होणार होतं आणि शरद पवारांच्या नेतृत्वाखाली अजितदादा, म्हणजे विधानसभेत एवढं यश मिळाल्यावर, 90% जागा मिळाल्यावर अजितदादा शरद पवारांच्या नेतृत्वाखाली का जातील? हा जर शरद पवार केंद्रात सत्तेत जाणार असतील आणि तेव्हा सुप्रिया सुळेंना काही परराष्ट्र व्यवहार मंत्री, अर्थमंत्री वगैरे असं काही पद मिळणार असेल तर मग शरद पवारांच्या नेतृत्वाखाली अजितदादा जाणं समजू शकलो असतो. सत्तेचं ताट सोडून, उपमुख्यमंत्री पद सोडून अजितदादा का शरद पवारांबरोबर गेले असते? म्हणजे त्याचा अर्थ जर विलिनीकरण होणार होतं तर ते तुतारी गटाचं राष्ट्रवादी काँग्रेस मूळ पक्षामध्ये विलिनीकरण होणार होतं. आणि जेव्हा मोठी कंपनी छोटी कंपनी टेक ओव्हर करते तेव्हा छोट्या कंपनीच्या शेअर धारकांना 4 शेअरच्या बदल्यात 1 शेअर मिळतो, एका शेअरचे 4 शेअर मिळत नाहीत. मोठ्या कंपनीच्या लोकांना एका शेअरच्या बदल्यात 4 शेअर मिळतात. हा साधा कुठल्याही मर्जर आणि ॲक्विजिशनचा नियम आहे. आणि त्यामुळे ही जी चर्चा चालू आहे आणि त्याच्यामध्ये सुनेत्राताईंना व्हिलन ठरवण्याचा प्रयत्न केला जात आहे की त्यांनी बाकी पवार कुटुंबियांची चर्चा न करता मुंबईला जायचा निर्णय वगैरे घेतला. कशाची चर्चा करायची? बाकीच्या पवार कुटुंबियांची राजकारणाची चर्चा करायची कशाला, जर त्या सगळ्या लोकांनी विधानसभेच्या निवडणुकीत, लोकसभेच्या निवडणुकीत शरद पवारांची साथ दिली होती. बाकी वैयक्तिक संबंध, कौटुंबिक संबंध होते, आहेत, राहतील, कारण त्याच्यात कौटुंबिक संबंधात काही वेगळं काही करण्याची गरज नाही. पण राजकारणामध्ये जर बाकीच्या कुटुंबियांनी शरद पवारांची साथ दिली होती, अजितदादा एकटे होते, तर अजितदादा आपली पत्नी, आपली मुलं यांच्याबरोबर पुढे जाताना सुनेत्राताईंनी जर जय पवार आणि पार्थ पवार आणि प्रफुल्ल पटेल, धनंजय मुंडे, छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील यांची चर्चा केली तर त्या चुकीचं काय? त्यांच्या पक्षाच्या ध्येय धोरणामध्ये युगेंद्र पवारांची चर्चा करायची का रोहित पवारांची चर्चा करायची का सुप्रिया सुळेंची चर्चा करायची, कशासाठी? आणि म्हणून मला असं वाटतं की हे जे सगळं म्हणजे खरं तर या विषयावर बोलायचीही गरज नव्हती, पण ज्या प्रकारचं राजकारण 3 दिवसात, म्हणजे हे पूर्णपणे खरं आहे की राजकारणात काळ कोणासाठी थांबत नाही. 10 दिवस हा खूप दीर्घ काळ आहे. अगदी इंदिरा गांधींच्या हत्येनंतर राजीव गांधींना तडक शपथ देण्यात आली होती, तेव्हा दुसऱ्या कोणाला तरी कार्यभार देता आला असता, राजीव गांधी नवखे होते तर, पण तेव्हाही राजीव गांधींना शपथ देण्यात आली होती. आणि म्हणून राजकारण थांबत नाही ही गोष्ट खरी आहे. पण या निमित्ताने अजितदादांच्या पक्षावर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न जो काही केला जातोय आणि त्याच्यासाठी एक कौटुंबिक जिव्हाळा, स्नेहसंबंध, अजितदादांची शेवटची इच्छा, शरद पवारांचं नेतृत्व हा फुगा फुगवला जातो, याची काही गरज आहे असं मला वाटत नाही. मला असं वाटतं की आपण चर्चेचा स्तर ढासळू न देता चांगल्या प्रकारे या गोष्टी सोडवू शकतो. पण कुठेतरी हा विषय माध्यमात नेण्याचं काम शशिकांत शिंदेंची इच्छा. शशिकांत शिंदे म्हणतात, जर अजितदादांनी असं म्हटलं होतं तर ते काही मिनिट्स आहेत? प्रफुल्ल पटेल असं काही म्हणतायत की विलिनीकरण करायचं आहे? धनंजय मुंडे म्हणतायत, कोण म्हणताय राष्ट्र म्हणजे जे अजितदादांचे सोबत ते आमदार आहेत त्यांच्यापैकी कोण म्हणतंय की असं विलिनीकरण करायचं होतं आणि शरद पवारांच्या नेतृत्वाखाली जायचं होतं? जर त्यांच्यापैकी कोणी म्हणत नसेल तर शशिकांत शिंदेच्या म्हणण्याला काय अर्थ आहे? आणि मला असं वाटतं त्यामुळे या चर्चेवर पडदा पाडला पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेसचा सर्वोच्च नेता आज या जगात नाही. त्यांचा उत्तराधिकारी कोण आहे ते ठरवण्याचा अधिकार फक्त आणि फक्त आत्ताच्या घडीला विधिमंडळातला उत्तराधिकारी कोण आहे ठरवण्याचं काम आमदारांचं आहे. पक्षातला उत्तराधिकारी कोण आहे हे ठरवण्याचं काम पक्षाच्या कार्यकर्त्यांचं आणि जी काही त्यांची संघटना आहे त्यांचं आहे. आणि त्याला उत्तराधिकारी मानायचं का नाही हे ठरवण्याचं काम सामान्य जनतेचं आहे. पण सामान्य जनता ते काम पुढच्या निवडणुकीत करेल. त्याच्यात जर विलिनीकरण करायचं आहे, एकत्र यायचं असेल, जे काही करायचं असेल ते करायचं असेल तर त्याच्यासाठी घाई करायची गरज नाही आहे. आता शरद पवारांनी, सुप्रिया सुळेंनी, रोहित पवारांनी, शशिकांत शिंदेंनी, जयंतराव पाटलांनी, ज्यांनी कोणी विलिनीकरणाची ज्यांची इच्छा आहे त्यांनी सुनेत्राताईंची, प्रफुल्ल पटेलांची बोलावं, विलिनीकरणाच्या अटी शर्ती ठरवाव्यात, कोणाला काय वाटा मिळणार. कारण जर विलिनीकरण केल्यावर सुनेत्राताई आणि प्रफुल्ल पटेल यांचा पक्ष आहे, घड्याळवाला पक्ष सत्तेबाहेर जाणार याला काही अर्थच नाही आहे. त्यामुळे झालं तर तुतारीवाला पक्ष विलीन होऊन केंद्रात सत्तेत सहभागी होणार हेच होणार आहे. ते जर झालं तर केंद्रात मंत्रिपदात वाटा मिळणार असेल तर तो कोणता वाटा मिळायचा, कोणाला मिळायचा, इतर काही वाटण्या असतील त्या ठरवाव्या, राजकीय सत्तेच्या वाटण्या. <clears throat> पण त्याच्यासाठी ही चर्चा या पातळीवर नेणं खरंच चुकीचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.